रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही दाखवणार आहे तुम्हाला, माझ्या मागं बघा असं काम असते. शेळ्यांच्या पाटणं आलं का नाही घरात की माझ्या मागं हे बघू शकता बघा, हे असं फॉर्म भरणं वगैरे फॉर्म वगैरे भरणं चालू असते. शासनाचे काम आहे माझ्या पाठीमागं, असं फॉर्म भरायचं रोजच्या रोज. तुम्ही बघू शकता शोष खड्डा अर्ज नमुना, हे एक शोष खड्ड्याचा फॉर्म भरायचा असतो. आणि त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला नेडीप नेडीप खात अर्ज नमुना, हे उकारण्याचं आहे. जे आपल्या गावात उघड्यावर उकारणे असतात त्यांच्यासाठी हा नेडीपचा. आणि आपल्या गावाचे उक म्हणजे असं वेस्टेज पाणी जातं, कपडे वगैरे धुतलेलं, त्याच्यासाठी शोष खड्डा काढायचा गावामध्ये आणि त्या शोष खड्ड्यात हे पाणी जिरवायचं. आपण या धरतीचं काहीतरी देणं कराय म्हणून त्यासाठी आपण या धरतीला हे पाणी जिरवून त्या धरतीत पाणी मुरवायचं सगळं. मग आपण हे देणं जे आपलं आहे धरतीचं ते फुटून जातं मित्रांनो. यासाठी शोष खड्डा. आणि जे उकारण्यात का नाही उकारण्या, हे उकारण्याच्या आपण बाजूला आपल्या घरातला कचरा म्हणजे घाण वगैरे काय टाकतो ती अशी सगळ्या रस्त्यावर इकडे तिकडे पसरू नये म्हणून त्यासाठी विटाचा विटांचा उकरणा बांधला जातो. आणि त्या उकरण्याची उकरणं बांधल्यानंतर त्याच्यात जी आपण विटाने बांधलेली असते पाचट काय असेल कुठं कचरा तो वाऱ्यानं कुठं उडून जात नाही, कोंबड्या विस्कटत नाही. त्या कोंबड्याच्यापासून हे शिमे आपण जो विटाचा विकार उकरणा बांधतो त्याच्यापासून आपल्या उकरण्याचं संरक्षण होतं. कोंबड्यासनी ते घाण बाहेर वढता येत नाही, कोंबड्या आतच राहतात आणि घाण काय बाहेर घेता येत नाही कोंबड्यास. अशा पद्धतीने असते ती. त्यासाठी नेडीपी नाव खत अर्ज नमुना हा याचा उपकरणाचा असतो. आणि ते उपकरण आपण सिमेंट विटाने सिमेंटचा बांधून घ्यायचा असतो.
गण्या कुठे आहे? आपण आहे.
तयार झाल्यानंतर मग आपल्याला त्याची मंजुरी मिळते वरून शासनाच्या मंजुरी. मला जी पी एस ॲप म्हणून एक मिळालेला आहे शासन म्हणजे पंचायत समितीकडून जी पी एस ॲप एक माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेला आहे. त्या जी पी एस ॲपमधनं त्या लोकांचं ज्यांना ज्यांना मिळाले ना हे मंजूर झाले उपकरणा किंवा शोष खड्डा, मग त्या लोकांचा G P S G P S app आहे, त्यामधून जी पी एसमध्ये जायचं आणि त्यांचा फोटो घ्यायचा शोष खड्ड्या शेजारी उभा राहून. जर उपकरणाचं बांधकाम पूर्ण झालं तर उपकरणाच्या बांधकामा शेजारी उभं करायचा आणि फोटो घ्यायचा. मग ते फोटो घेतल्यानंतर जी पी एस ट्रॅकिंगमध्ये मग ते आतमध्ये जातं, पंचायत समितीच्या कॅम्प्युटरमध्ये जातं. मग ते कॅम्प्युटरमधून काय केलं जातं, याला याचं ट्रॅकिंग होतं कॅम्प्युटर आतमध्ये. ट्रॅकिंग झालं की मग ते आपल्या ज्याचं नाव आहे ना त्याच्या नावासमोर त्याचा फोटो येतो आणि मग त्यांच्या नावावरती मस्टर निघतं. मस्टर निघाल्यानंतर ते मस्टर घ्यायचं, घरी यायचं, सह्या मारायच्या आणि सात दिवसांनी नेऊन मस्टर परत जमा करायचं. सात दिवसानंतर कमीत कमी दोन महिन्यानंतर पेमेंट जमा होतं.
या सगळ्या प्रोसेसनंतर दोन महिन्यानंतर पेमेंट जमा होतं. मग दोन महिन्यासाठी पण हे आम्हाला हे करणे योग्य आहे. गावातला घाण घाण पाणी किंवा सांडपाणी असेल तर त्या शोष खड्ड्यामार्फत जिरवलं जातं. आणि ह्या नेडीप जे खत आहे, खताचे आहे नेडीएफ नेडीपी नेडीपी म्हणून एक खताचं आहे, जे आपल्या गावाचे घाण बिन इकडे तिकडे पळते, आपण ते उकारंड्यात टाकलं की ते उकारंड्यात त्या जागेत नेडीएफच्या खड्ड्यात ते सगळं कुजून जातं मटेरियल आणि गाव सुंदर आणि स्वच्छ राहतं. या नलवडे जयश्री नलवडे मॅडम यांनी हे आमच्या गावाकडे दोन उपक्रम राबवलेले आहेत. त्या मॅडम खूप बोलताना छान वगैरे चांगल्या समजून सांगतात आम्हाला. मी ग्रामरोजगार सेवक आहे या गावचा, समजून सांगतात. त्यांच्या माध्यमातून तरी मी हे काम घेतले, सगळे मी हे काम करतो. अजून तुम्हाला दाखवायचं राहिलं घरकुलची काय घराची नावं आहे ती मंजूर होऊन घरकुल आली ते त्यांची पण नावं आहे ती माझ्याकडे यादी आहे त्यांच्या नावाची. तर त्यांचं जर मस्टर असते या पद्धतीचं मस्टर असतं बा घरकुलचं. हे शेवटचं मस्टर आहे तीन नंबरचं, तीन माणसाचं शेवटचं मस्टर आहे. पंचायत समितीनं काढलं बघा तीन माणसाचं मस्टर शेवटचं. हे सांगतो तुम्हाला कोणाच्या नावाचं आहे. कुटुंब प्रमुख गणपत मारुती माने, गणपत मारुती माने यांच्या घरातलं आहे. आणि याच्या खाली त्यांच्याजवळ व्यक्ती कमी असल्यामुळं त्यांनी हनुमंत मारुती पाटील, हनुमंत सॉरी हनुमंत वसंत पाटील आणि त्याच्या खाली त्यांच्या मंडळीचं नाव आहे बेबीताई गणपत माने. हे तीन तिघांजणांचे नाव आहे त्या मस्टरवर, ह्या तिघांच्या सहाय्यात आहेत. आणि याच्यानंतर हे नेऊन पाटणला जमा करायचं शंभू सरांच्या जवळ. हे बघा इथं ग्रामरोजगार सेवक विठ्ठल शंकर सूर्यवंशी हा माझा शिक्का आणि हा सरपंचाचा शिक्का. हे अशी मस्टर नेऊन पाटलांना जमा करायचं. मग पाटणावरून त्यांच्या परत ते पेमेंट होतं आम्हाला, म्हणजे यांच्या अकाउंटवर पैसे जातात. आत्तापर्यंत ते सत्तर हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा झालेत आत्तापर्यंत. आणि त्यानंतर त्यांचे अकाउंटला पेमेंट जमा झालेलं आहे. त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला दाखवायचं राहिलं, इथं जे आहे ही लिस्ट आहे घरकुल, जे ज्यांना ज्यांना हे घरकुल आले ते त्याची लिस्ट आहे. इथं नाव वगैरे आहेत सगळ्यांची, कोणाचं बांधलेलं आहे कोणाला बांधायचं नाही इथं सगळे लिहिलेलं असते. ही चोगलेवाडीची आमच्या लिस्ट आहे. याच्यात दाखवलं जातं कोणाचं काय, कोणाचं कुठलं, कोणाचं काय असते, सगळी मस्टरवर याच्यावर लिस्टवर सगळ्यांची नाव आहेत, कोण बांधणार कोण नाही बांधणार असं या लिस्टवर नाव आहे. टोटल नाव सांगतो तुम्हाला, एकवीस नाव आहेत, टोटल एकवीस नाव आहेत. त्यातलं एकवीस नावावरचं आहे शंकर पोपट यांचं घर ऑलरेडी बांधलेलं आहे, ते का बांधणार नाही. त्याच्यानंतरचं आहे सुनीता सुभाष शेजवळ. सुनीता सुभाष शेजवळ ते अंगणवाडी सेवक आहेत आणि त्यांचं घर बांधायचं आहे. त्याच्यानंतर छाया प्रकाश पाटील, छाया प्रकाश पाटील यांचं घर बांधायचं आहे. परत अरुणा आनंद अनिल देसाई, अरुणा अनिल देसाई ही आबा कंडक्टर, आमच्या गावचे आबा आबा कंडक्टर त्यांची मुलगी. आता इथं तिचा मिस्टर एक्सपायर झाल्यामुळे ती इथंच राहते, तिला एक घर मंजूर होऊन आले. उषाताई महादेव कदम ही आहे गारड्याची, पर ती इथंच राहते त्यांच्या भावाजवळ, तिला काय जागा नसल्यामुळे तिने काय घर बांधणार नाही ती. म्हणजे अशी बरीचशीच नावं आहे ती याच्यात की ज्यांना घरं मंजूर मिळाली पण काय बांधणार काय बांधणार नाही ती. ह्या जर संधीचा ज्या माणसाने जर उपभोग घेतला तर तुम्हाला याचा फायदा भरपूर असा होणार आहे. बरं, ज्या जर संधीचा तुम्ही एकदा उपभोग नाही घेतला तर तुम्हाला परत शासन देऊ शकत नाही. दहा पंधरा वर्षानंतर मग तुमचा विचार करणार, आम्ही हे तुम्हाला दिलं होतं तुम्ही घेतलं नाही, कारण काय असेल ते ते त्यांना शासनाला सांगावं लागतं. जर हा माझ्या व्हिडिओमध्ये काय चुकलं असलं तर मला क्षमा असू द्या. रा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.
मराठी, मराठी, मराठी.